हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही आणलं अर्धा किलो चिकन, त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून सर्व मसाले आपल्या घरात जे जे ॲड राहतात ते ते मसाले ॲड करून मॅग्नेट क करण्यासाठी ठेवलं होतं थोडं. बघा, लाल मिरची, खडा मसाला, सुहाना मसाला, लसूण अद्रकची पेस्ट एक मिक्स करून मीठ वगैरे मिक्स करून ठेवलं मॅग्नेटसाठी. हे बघा, चार पाच मिरच्या कट करून ठेवल्या, कारण त्यांना फ्राय करायचं होतं. ते फ्रायमध्ये ते हिरव्या मिरच्या छान वाटतात म्हणून टाकल्या होत्या.
मी आता संध्याकाळचा स्वयंपाक बनवते.
हे बघा, आता मी करते भाजी, चिकनची भाजी करते. हे ठेवलं पातेलं, आता त्याच्यामध्ये ठेव दोन चम्मच तेल टाकूया आपण. चिकन आणलं होतं संध्याकाळी, ते बनवत होते, ते तुम्हाला मॅग्नेट केलं ते दाखवलं मी. आता आता बनवते मी भाजी त्या मॅग्नेट चिकनची. थोडं बाजूला ठेवू, त्याचं फ्राय बी करायचे, दोन प्रकारचं करायचं आहे. बघा, आता संध्याकाळी आणलं होतं, खूप उशीर झाला होता म्हणून पटपट बनवलं. हे बघा, तेल टाकलं, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला मी, कढीपत्ता टाकून घेतला. हे बघा, कढीपत्ता जिरे चांगले लालसर होऊ द्यायचे, त्याच्यामध्ये ॲड केले मी. बघा, दाखवते मी समोर तुम्हाला काय काय कर टाकते म्हणून. त्याच्यामध्ये खूप उशीर झाला होता मला स्वयंपाक करायला, मग पटापट पटापट केला. हे बघा, याच्यामध्ये कांदा, अद्रक, लसूण पेस्ट करू काढून घेतली मिक्सरमधून, ते टाकले. हे बघा, आता मिक्स करते. आता त्याच्यामध्ये हे लाल बिलाला बिलाला मसाला भेटतो आमच्याकडे, तो ॲड करते मी थोडा. हे बघा, टेस्टी होते त्याची भाजी. लाल मिरची राहते आणि मसाले राहतात त्याच्यामध्ये, मग आपल्याला नंतर लाल मिरची टाकायची गरज पडत नाही. हे टाकल्यानंतर फक्त आपण ते बी टाकलं चालते, त्याच्यामध्ये लाल मिरची वगैरे राहते. हे बघा, मी आता ते मिक्स करून घेते. रेसिपी दाखवेल मी तुम्हाला कशी करते काय करते, एक रेसिपीचा व्हिडिओ टाकेन मी, चिकन मी कशी बनवते. आता खूप उशीर झाला होता म्हणून मी पटपट पटपट केलं, कारण दीदी झोपलेली होती, ते उठायच्या अगोदर मला सर्व स्वयंपाक करायचा होता. म्हणून बघितलं, पटापट करून घेतला. म्हणून तुम्हाला रे रेसिपी मी नंतर दाखवेल तुम्हाला रेसिपी मी चिकनची भाजी कशी करते म्हणून. बघा, आता आता त्याला लाल सुटे तरी येईपर्यंत, तेल सुटेपर्यंत असं थोडं राहू देते. त्याला तेल सुटल्यानंतर मग हे करेल. आता मी मार्केटला गेली होती डीमार्टमध्ये, तेव्हा मी हा सुक्का मटन मसाला आणला होता. हे बघा, सुक्का मटन मसाला होता, तो आणला होता.
आता तो मी ॲड करते या भाजीत. कशी होते भाजी बघू आपण. फर्स्ट टाईम ॲड करून बघते, फर्स्ट टाईम टाकते त्याच्यामध्ये. गेली होती तिथं सर्व मसाल्याचे मसाला मसाला सर्व मसाला, तर मी खूप पनीर मसाला आणला, मटण सुक्का मसाला आणला, एव्हरेस्टचे मसाला आणला, खूप मसाले घेऊन आले मी. अद्रक पेस्टची, लसूणची पेस्टचं पुरं पॉकेट घेऊन आले मोठंवालं. खूप होतं तिथं डीमार्टमध्ये, खूप होतं सामान घ्यायसारखं, मग घेऊन आले. बघा तिथं बी एक वेळेस गेले मी तर दाखवीन तुम्हाला काय काय आहे तिथं ऑफरमध्ये, काय आहे. पन्नास टक्के वीस टक्के ऑफर आहे सर्व सामानामध्ये. दाखवीन तुम्हाला एक वेळेस तिथं गेले की तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचीन मी. हे बघा, पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचा होता तो, त्याच्या मागे टिप्स लिहिलेली होती कसा ॲड करायचा म्हणून भाजीमध्ये, ते वाचली होती मी. आणि थोडं पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये ॲड करायचं असं लिहिलेलं होतं. तर मी थोडंसं कप अर्धा कप पाणी घेतलं, त्याच्यामध्ये दोन तीन चम्मच टाकले आणि ॲड केले. आता त्याच्यामध्ये थोडी अद्रक लसूणची पेस्ट टाकते मी, कारण ते अगोदर टाकली तेलामध्ये तर पूर्ण अंगावर उडते, म्हणून मी नंतर मसाल्याची पेस्ट टाकते मसाल्यामध्ये. अगोदर ते मॅग्नेटमध्ये टाकलेली होती म्हणून थोडीशी कश टाकली होती मी अद्रक पेस्ट लसूणची पेस्ट त्याच्यामध्ये भाजीमध्ये. बघा माझे व्हिडिओ आवडता का तुम्हाला, बघत जा पूर्ण प्लीज. नवीन नवीन सपोर्ट करा प्लीज, सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता नवीन सुरुवात केली मी चॅनलची, माझे व्हिडिओ छान छान येतील तुमच्या लोक समोर, अजून नवीन नवीन दाखवेल मी तुम्हाला. हे बघा संध्याकाळचं माझं रुटीन होतं. सकाळपासून मी स्वयंपाकच केला नव्हता, मग संध्याकाळी लवकर भूक लागली होती. मग ते मग काय भाजी आणू काय भाजी आणू, तर मग ते मग जाऊ दे मी चिकन घेऊन येतो, चिकन बनवशील. मग ते खूप उशिरा गेले आणायला चिकन. चिकन आणल्यानंतर मग खूप उशीर झाला होता स्वयंपाक करण्यासाठी. पटपट सर्व आवरलं मी, व्हिडिओ बी शूट करणं होता, व्हिडिओ बी शूट करून घेतला. दीदी पण झोपलेली होती, ते उठेच्या अगोदर मला स्वयंपाक पूर्ण करून जेवण वगैरे करून बसायचो, कारण ते उठल्यानंतर मग जेवण वगैरे करू देत नाही, म्हणून पटापट केलं मी सर्व. व्हिडिओ पण काढला, तुमच्यापर्यंत चांगले चांगले व्हिडिओ पोचवेन मी. प्लीज माझा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बघा आता भाजी, आता तेल सुटेपर्यंत मी वेट करते. भाजीला तेल सुटल्यानंतर हे बघा असा मसाला तयार झाला. हे बघा त्याला तेल सुटते की नाही बघा, तेल सुटेपर्यंत उद्याचा पाच दहा मिनटं उद्याला मी त्याला, हे बघा आता तेल सुटलं त्याला. आता त्याच्यामध्ये मी ते मॅग्नेट केलेलं चिकन टाकेल.
आणि आपलं थोडंसं पाणी ॲड करायचं, गरम पाणी टाकायचं म्हणजे भाजीची चव जात नाही. मी गरम पाणी ॲड करते भाजीमध्ये थोडं बाजूला. आता मॅग्नेट केलेलं अर्धं चिकन टाकणार आहे, अर्धं मॅग्नेटसाठी ठेवणार आहे. आणि हे हिरव्या मिरच्या ह्या ते मॅग्नेट हे करता फ्राय करता त्याच्यामध्ये टाकता, म्हणजे ते तेलामध्ये राहतात तर छान लागतात. तर मग ते थोडे पीस ठेवणार आहेत थोडेसे, म्हणजे त्याच्यात फ्राय केले की ते मिरच्या पण छान लागतात त्यांना. माझ्यातलं अर्धं चिकन मी भाजीत ॲड करीन, अर्धं फ्राय करणार आहे. हे बघा आता त्याच्यामध्ये मी चिकन ॲड केलं. हे बघा आपली भाजी आता कशी तयार झाली ते दाखवते मी समोर तुम्हाला. त्याला फोडणी उद्या शिजवायची थोडा वेळ. हे बघा त्याच्यात ॲड करून मी आता गरम मसाला टाकला, आपल्या घरातला घरचा बनवलेला खडा मसाला राहतो तो वाटून घेतला मी पहिले, भाजून गिजून सर्व वाट वाट वाटण करून महिन्याचा स्टोरेज करून ठेवते. तो मग वरतून बी टाकला तर भाजी गिजी बनल्यानंतर वरून टाकायचा आणि थोडं पाच दहा मिनटं भाजी शिजवायची. हे बघा आता भाजी शिजवली मी. आता हे मॅग्नेट केलेलं चिकन त्याच्यात ॲड केलं अर्धा. आता हे बाकीचं मी आपल्या फ्राय केलेला ठेवलं आहे. आता मी त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केला भाजीमध्ये. झाली आपली भाजी तयार. हे बघा झाली आपली भाजी तयार. बघा थोडं भातासोबत खायसाठी थोडं पाणीच केलं. आता भात टाकून ठेवते मी. तर भात निवडले पहिले तांदूळ, आता भात टाकले, भाजी माझी तयार झाली. हे बघा थोडा भात लावला. आता किचन ते बॉटला भरून ठेवते मी, पाणी पूर्ण खाली झालेलं आहे. मी पूर्ण बॉटला भरून ठेवते, फ्रीजमध्ये ठेवत नाही. थोडं गरम व्हायला लागलं की मग फ्रीजमध्ये बॉटला ठेवीन. आता सध्या पाणी थंडच राहतं म्हणून वरतीच बॉटल भरून ठेवते गॅसच्या वट्यावरती. आता पूर्ण बॉटला भरून धुवून धावून पूर्ण बॉटला भरते मी. गंद पाणी राहते ते फेकून देते, थोडं थोडं राहते बॉटलमध्ये ते फेकून देते, स्वच्छ धुते आणि मग बॉटला भरते. तेव्हा बॉटला पूर्ण भरून घेतले आहे मी. थोडं उरलं पाणी बाजूची धुतलेली होती बॉटल त्याच्यात टाकला. आता मी गॅसचा वटा पूर्ण स्वच्छ घासून घेतला, धुवून घेतला, कारण पूर्ण सांडलेलं होतं त्याच्यावरती. मग पूर्ण घासणीनं घासून घेतला स्वच्छ. हे बघा माझा वटा किती क्लीन केला मी, बघा किती स्वच्छ केला. भांडे होते तेही घासून घेतले. बघा सर्व ओके केला. आत्ताच जेवण वगैरे झाले, थोडं बसलं. खूप उशीर झाला होता म्हणून पुढचा व्हिडिओ काही काढला नाही, जेवण वगैरे केला म्हणून काही दाखवलं नाही, फ्राय वगैरे ते दाखवलं नाही कारण खूप उशीर झाला. दहा वाजला दीदी उठून गेली होती. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू.